जोडूनी कर विनवितो तुम्हा. जगातील सर्वच संत आपणास हात जोडून विनंती करतात. आपले हृदय शुद्ध करण्याचा ते प्रयत्न करतात. आपले अंतर्बाह्य जीवन आनंदाने उजळून निघावे यासाठी ते प्रयत्न करतात. प्रत्येकाच्या जीवनात अनेक संकटे येतात. ती संकटे दूर करण्याचा ते प्रयत्न करतात. ती संकटे दूर झाली नाही तर देवाला धावा करतात. देवाचा धावा करणे हा माणसाचा सहज स्वभाव आहे. आज एखादे संकट दूर झाले की उद्या दुसरे संकट निर्माण होते. हे संकटातील चक्र कधी थांबतच नाही. यासाठी आपण स्वतःचे स्वरूप समजून घेणे आवश्यक आहे. विश्वासात आणि आपल्या काय संबंध आहे हेही जाणले पाहिजे आणि संपूर्ण विश्वाच्या मागे जी अलौकिक शक्ती आहे तिचा प्रत्यक्ष अनुभव घेतला पाहिजे. सर्व संप्रदायांना महत्त्व आहे. प्रभूच्या चरणकमळाशी एकरूप होण्याचे सर्व संप्रदाय आहे. दत्त संप्रदायातही अनेक संत महात्मे होऊन गेले आणि त्यांनी जीवनाला अर्थ उलगडून दाखविला. संतांवर परमश्रद्धा ठेवून त्यांनी सांगितलेल्या सदाचारांना मार्गदर्शन आपण वाटचाल केली पाहिजे. दत्त संप्रदायात काही सिद्ध मंत्र आहेत, त्याचा जप करावा. ओम श्री ह्रीं क्लीं ग्लीं द्रां ओम द्रा दत्तात्रेय नमः. ओम ऐं क्लीं ह्रीं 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 सो दत्तात्रेय स्वाहा. ओम श्री ह्रीं क्लीं दत्तात्रेय नमः. ओम सद्गुरुवे श्री दत्तात्रेय भगवते नमः. हे मंत्र 11 किंवा 21 वेळा म्हणावे. शुद्ध अंतःकरणाने दत्तात्रेयाचे भजन करावे. प्रभूच्या कृपेने मला आता तरी तुम्ही भजन करा रे सदा सर्व काळ प्रेम भावे. जोडूनिया कर विनवितो तुम्हा हृदय आपले शुद्ध करा. शिवसुंदर होऊनी दर्शन विश्ववी विश्वंभर दिसे सदा. ज्ञानेश म्हणे आता काय सांगू तुम्हा सदाचार थोर जगिया.